बाळू राजू ठेलारी, काकर्दे खुर्दचा रहिवासी. तिथं पंधरा वीस वर्षापासनं अं, बापू मनसाराम मराठे, भाऊ भास्कर मनसाराम मराठे आणि मुलगा प्रकाश बापू मराठे हे असे अवैधरित्या उत्खनन करतात. त्यांची तक्रार वेळोवेळी दे अ, वेळोवेळी कार्यालया तलाठी महसूल ऑफिसांमध्ये मी वेळोवेळी तक्रार केलेली आहे. अधिकारी येता आता आले, तिथं पाहून गेले. जे मेन मोठी खदान आहे तिथं दाखवण्यासाठी सांगत होतो, ते म्हणे आलं लक्षात, आम्ही करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आठ दिवसात अहवाल आल्यानंतर तो हे करू म्हणे.
असं तुमची मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी आहे जी पंधरा वीस वर्षापासून जी गौण खनिज चोरीला गेलेलं आहे शासनाचं, जे रॉयल्टी बुडवलेली आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
फक्त तेवढीच मागणी आहे बाकी.
आणि हा हा एकमेव व्यक्ती आहे, राजकारणी आहे, हा वेळोवेळी अं, असं त्याच्या विरोधात जो गेला त्याला धमकावणे, त्याचं घर पाडणे, त्याला अमुक करणे डमुक करणे, असं खोट्या केसेस करतो, याला लावून त्याला लावून.
कारवाई नाही झालं तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
आणि <clears throat> आता अतिक्रमण काढण्याचा विषय सांगत होता आणि अ, सरपंचांना आणि त्यांना सांगतोय हे दोन लोक अतिक्रमण काढायला लावताय, असं भडकवण्याची वृत्ती करतो तो गावात.
तुमची जी मागणी आहे, आठ दिवसात जो अहवाल येणार आहे, आठ दिवसात चौकशी करून कारवाई न झाल्यास तुमचे पुढचे पाऊल काय राहणार आहे?
हो, आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, आत्मदहनाचा सुद्धा हम्म, हे करू, आत्मदहन करू आम्ही, कधी नाही योग्य कारवाई नाही झाली तर.
हे हे उत्खननमुळे अ, जे
पर्यावरणाची ऱ्हास होते.
असं त्याच्यामुळे तुम्ही तक्रार केलेली आहे.
हो, आणि जे अ, गावठाणचे जे अ, लिग गायरान वगैरे जमिनी आहेत तिथं ते आमच्या मेंढपाळ व्यवसाय आहे, तिथं मेंढ्याला चारा उगत नाही.
हा. ते याच्या अगोदरही तक्रार केल्या होत्या का कोणी?
हो, तक्रार केलेल्या होत्या दोन हजार सोळा मध्ये गावातील काही नागरिक, लगेच त्या नागरिकांना मॅनेज करून घेतलेलं आहे. त्यांना कोणाला सदस्य केलं, कोणाला सरपंच केलं, कोणाला अ, तंटामुक्त अध्यक्ष केलं, ते लगेच त्यांची बाजू घेऊन चालतात आता.
तुमच्याकडे आले होते का कोणी
कोण
जे समोरचे पार्टी आहे ते कोणी?
समोरची पार्टी आम्हाला भरपूरदा धमकी वगैरे घरी येऊन धमकी देण्याचे. आम्ही गाव सोडून इथं घर असून आम्ही जंगलामध्ये राहण्यासाठी गेलेलो आहे शेतात.
तुम्ही तक्रार केली का पोलीस ठाण्यामध्ये?
हो, केलेली आहे तक्रार, त्याचा तसा अर्ज घे दिलेला आहे.
तक्रार अच्छा.
आज मौजे काकर्दे खुर्द आणि काकर्दे दिगर येथील गट नंबर एकशे सव्वीस आणि गट नंबर एकशे तेवीस बाबत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने माननीय माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी महोदय, मी स्वतः तहसीलदार, आपल्या शहादा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब, सारंगखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब आणि आम्ही सर्व इतर आमचे जे सोबत आलेले अधिकारी कर्मचारी यांनी प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने या ठिकाणी घरकुल लाभार्थ्यांना जागा आणि अवैध उत्खनन याबाबत या ठिकाणी चौकशीसाठी आलो. याच्यात आठ दिवसात आम्ही परिपूर्ण चौकशी करून मग पुढे काय याबाबत माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना अहवाल सादर करणार आहेत. आणि जी गट नंबर एकशे सव्वीसमध्ये पॉईंट तीस आर ही जागा गावठाणसाठी राखीव आहे, याबाबत माननीय गटविकास अधिकारी साहेब, माननीय सा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय यांच्याकडे प्रस्ताव पाठवून ती जागा कशी मंजूर करता येईल याबाबत ते पुढील कार्यवाही करणार आहेत. ओके.